नमस्कार, आज चौदा जून दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यात काही भागात जोरदार सरी पडल्या आहेत, तर अनेक ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला दिसतो. मान्सूनने आज प्रगती केली नाही, पण मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान असल्याने पुढील तीन ते चार दिवसामध्ये देशाच्या काही भागात मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर राज्यात अनेक भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज आहे. मान्सूनने काल राज्यात काही भागात प्रवेश केला होता. मान्सून अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत पोहोचला असून आज मान्सूनची प्रगती केली नाही. मान्सूनने आतापर्यंत मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व्यापला होता, तर तेलंगणा आणि संपूर्ण भागही व्यापला. तसेच छत्तीसगडच्या आणखी काही भागात मान्सून पोहोचला आहे. आज प्रगती नसल्याने मान्सूनची सीमा आजही नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, बिजापूर आणि सुकनामम या भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील तीन ते चार दिवसासाठी मान्सून ओडिसा, महाराष्ट्र, छत्तीसगड, किनारी आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागरात आणखी काही ठिकाणी प्रगती करेल असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर हवामान विभागाने आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दिला. तर उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नगर या जिल्ह्यांत काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.